उमरेड विधानसभा मतदारसंघात कामगार कल्याणकारी मंडळाच्या सुरक्षा पेटी आणि डिनरसेट वाटपात मोठ्या प्रमाणात अनियमितता सुरू असून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याने संबंधित अधिकारी, वितरक एजन्सी यांच्यावर कारवाई होऊन पात्र लाभार्थी कामगार महिलांना न्याय देण्यासाठी आमदार संजय मेश्राम यांनी सध्या मुंबई येथे सुरू असलेल्या राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात लक्षवेधी सूचना मांडली होती.
महाराष्ट्रामध्ये घेण्यात येत आहे. एक खूप चांगल्या प्रकारचा किट त्यांनी तयार केलं आहे, त्यांचं अभिनंदन करतो आणि यानिमित्त मी कामगार मंत्र्यांना सुद्धा त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, जरी किट चांगली असेल तरी त्याचं वितरण कसं करावं याबद्दलचा खूप मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आलेला आहे. हे किट वापर वितरणाचा कार्यक्रम एका एजन्सीला देण्यात आला आणि त्यांनी ते सगळे किट आपल्या एका गोडाऊन मध्ये नागपूर शहरापासून एक दहा पंधरा किलोमीटरच्या दूर एका गोडाऊन मध्ये ठेवलेले आहे. अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही जी वितरण प्रणाली आहे याच्यामध्ये एवढा घोळ झालेला आहे की सगळ्यांना एकाच ठिकाणी बोलावणं आणि मग तो वितरण करायचा प्रयत्न झाला आणि त्याच्यामध्ये एका महिलेचा मृत्यू सुद्धा झाला, ही बाब सुद्धा मंत्री महोदयाच्या लक्षात आहे. हे होत असताना माझ्या मतदारसंघामध्ये हा कॅम्प घ्यावा अशी विनंती मी मंत्री महोदयांना केली होती. प्रमुख कारणे कोणती आहेत? राज्यातील सन्माननीय आमदार महोदयाच्या पत्रावर कोणतीच कारवाई होणार नसेल तर ही बाब चिंतेची आहे, त्यामुळे शासन याबाबत कोणती कारवाई करणार का?
ठीक आहे, प्रश्न बाद झाले ना, आता चार विचारले.
सर.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे आपल्याला सर्वांना कल्पना
मंत्री महोदय, एक मिनिट. बघा, बारा वाजून छत्तीस मिनिटं झालेली आहेत. जास्तीत जास्त पावणे दोन वाजेस्तोपर्यंत मी लक्षवेधी घेणार आहे. लक्षवेधी आपल्या सात संपवायच्या आहेत, त्यामुळे प्रत्येक लक्षवेधीला जास्तीत जास्त दहा मिनिटं मी देऊ शकतो. एक आणि नंबर दोन, आपलं लक्षवेधी झाल्यानंतर विरोधी पक्षाचा जो प्रस्ताव आहे त्याच्यावरती आपण चर्चा सुरू करणार आहोत. चला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे
करणार आणि किती दिवसामध्ये करणार, हा माझा शेवटचा प्रश्न.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे, आपल्या सर्वांना कल्पना आहे की केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगारांना सुरक्षा, आरोग्य आणि कल्याणकारी उपाययोजना देण्यासाठी तरतूद केल्याप्रमाणे या महामंडळाची एकोणीसशे शहाण्णव मध्ये निर्मिती करण्यात आली आणि यामध्ये
आहे की अलीकडच्या काळामध्ये जयंत पाटलांना मोदी साहेबांच्या सगळ्या योजना आवडायला लागलेल्या आहेत.
आणि मोदी साहेबांच्या योजना लागू करा असा जयंत पाटलांचा आग्रह हा देखील मला अतिशय स्वागतार्ह वाटतो. या प्रस्तुत प्रकरणामध्ये कामगारांच्या हिताचं काय आहे ते बघण्यात येईल. पण आपण जे सांगितलेलं आहे एजंट तयार झाल्यात वगैरे, तर माननीय मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखालीच एक कमिटी तयार करून या योजनेमध्ये जास्तीत जास्त पारदर्शिता कशी आणता येईल या संदर्भातला प्रयत्न केला जाईल.